कळवण तालुक्यामध्ये सर्वच गावांमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. तालुक्यातील जयदर या गावात जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने सरपंच देविदास भोये, उपसरपंच सिंधुबाई राठोड, रामदास चव्हाण, सुनील गायकवाड, विश्वास गायकवाड, आप्पा गायकवाड, संदीप भोये, दत्तू गायकवाड, बापू गायकवाड, लक्ष्मण गांगुर्डे, सोमनाथ पवार यांच्या हस्ते क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, क्रांतिकारक राघोजी भांगरे, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आले. तसेच रक्षाबंधन हा सणही मोठ्या उत्साहात साजरा झालाय. लताबाई भोये, अंगणवाडी सेविका रुक्मिणीबाई चौधरी, लक्ष्मीबाई चव्हाण, हिराबाई गायकवाड, तारीबाई बागुल यांच्या हस्ते उपस्थित बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे झाले. आदिवासी बांधवांनी नऊ ऑगस्ट रोजी उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने जागतिक आदिवासी दिन साजरा केलाय. पुणेगावमध्ये पारंपरिक पेहराव करून आदिवासी नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक नृत्य कार्यक्रम आयोजित केला. विविध कार्यक्रमांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं. आदिवासी लहान मुलं मुली यांनी पारंपरिक वेशभूषा आणि वाद्यांच्या गजरात सहभाग घेत तालावर ठेका धरला. विविध रंगी कलापथकांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. अनेक ठिकाणी स्थानिक नागरिकांनीही सहभाग घेतला. आदिवासी दिनाचं महत्त्व आदिवासी लोकांचे हक्क आणि संस्कृतीचं जतन करणं, त्यांचं योगदान ओळखणं आणि त्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश असल्याचंही सांगत पर्यावरण संरक्षणात आदिवासी लोकांचं योगदान महत्त्वाचं आहे. या दिवसाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट रोजी संपूर्ण जगभरात आदिवासींच्या हक्कांचं समर्थन आणि संरक्षणासाठी साजरा केला जात असल्याची माहितीही यावेळी आयोजकांनी दिली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.